New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील गणेश उत्सव हा दरवर्षी भव्य दिव्य स्वरूपात साजरा केला जातो. यंदाही घोडके नगर येथील अष्टविनायक तरुण मंडळातर्फे प्रतिष्ठापित करण्यात आलेल्या इचलकरंजीचा राजा या सार्वजनिक गणरायाचे उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. या कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहणाऱ्या भाविकांसाठी मंडळाने यावर्षी विशेष आकर्षणाची मेजवानी ठेवली आहे. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता डी मार्ट रोड, इचलकरंजी येथे हा सोहळा पार पडणार आहे. गणेश भक्तांच्या उपस्थितीत आणि भक्तिमय वातावरणात इचलकरंजीचा राजा भाविकांच्या दर्शनासाठी विराजमान होणार आहे. दरवर्षी मंडळ आपल्या देखाव्यामुळे आणि धार्मिक उपक्रमांमुळे विशेष ओळख निर्माण करत असते. यावर्षी देखील मंडळाने भक्तांसाठी वैविध्यपूर्ण सजावट, आकर्षक लाइटिंग तसेच पारंपरिक वातावरण निर्माण करण्याची विशेष तयारी केली आहे. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षणामध्ये कारवान बँजोचे सादरीकरण आणि रंगबेरंगी आतिषबाजी यांचा समावेश असून या विशेष उपक्रमामुळे वातावरण अधिकच उत्साहवर्धक होणार आहे. स्थानिक कलाकार, स्वयंसेवक आणि तरुण मंडळ सदस्यांनी मिळून गणेश उत्सवाचे सोहळे भक्तिमय तसेच सामाजिक ऐक्याला प्रोत्साहन देणारे होतील यासाठी विशेष मेहनत घेतली आहे. अष्टविनायक तरुण मंडळ हे गेल्या अनेक वर्षापासून गणेश उत्सवाचे आयोजन करत असून गणरायाच्या चरणी सामाजिक बांधिलकीची भावना जपत विविध समाज उपयोगी उपक्रम राबवत आहे. त्यामुळे इचलकरंजीचा राजा हा केवळ देखावा आणि भव्य मूर्तीपुरता मर्यादित न राहता श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक एकात्मतेचा संदेश देणारा ठरतो. गणेश भक्तांसाठी हा सोहळा अविस्मरणीय ठरणार असून इचलकरंजीकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून इचलकरंजीचा राजाचे दर्शन घेण्याचे आवाहन मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे.